कसं वाटतंय भाऊजी आता चालत जायला? आ मुंग्या जिरले का पायाच्या? त्याशिवाय बी कळत नाही व. आ माणूस काय बोलतय काय नाही ह्याशिवाय बी कळत नाही. कसं चालत जायचं, कसं देवाला जायचं ते. हा देवाला जायचं काय नडलं होतं एवढं चालत मग? आ स्प्लेंडर गाडी होती, घेऊन जायचं. आ काय इतक्या दिवस बुलेटच होती तुम्हाला, स्प्लेंडर गाडी घेऊन जायचं नाही. आता नवीन गाडी आल्या, जुनी कशी घेऊ वाटेल आहे का नाही तुम्हाला? आ जुनी दारात ठेवली आणि बुलेटची चावी दिली नाही म्हणून हिडीव बनवताय अजून मी. आ जिरू दे की तुमच्या मुंग्या, मी काय बुलेटची चावी देत नाही. जाग्याला माझी बसून राहू द्या बुलेट. अगं मी अभि झाकून ठेवली आरामशीर तिला. आता झाडाखाली कशी कशी वडत वडत नेऊन लावील नाही, हाय अशी राहू द्या. डबल कागद आणील मी. हा टेन्शन घेत नाही आता.
अगं देवाला जाताना सुद्धा तू माझ्या भावाला गाडी दिली नाही. तू किती ही झाली ग.
किती वेळ झाली म्हणजे तुमच्या भावाचं थोबाड कुठे गेलत मी? आ
आता जुनी गाडी न्यायची तर जुनी गाडी खराब झाली.
खराब कशी होती?
मग काय?
खराब होती काय? इतके दिवस खराब झाली नव्हती. आ काय बोलताय?
अगं मला तर चावी दे. मी गावात तर येडा आणतो.
नाही ना, नाही नाही, तुम्ही पडचाल माझी बुलेट नवी करून फोडताय का? आ तुम्हाला येते काय स्प्लेंडर गाडी चालवाय ना बुलेट यायची या? बोलायला लागला इथं टेंबडापणा भावाचा इथं गाजवून माझ्यापाशी.
तुझ्या अंगात लय नखरा आहे.
माझ्या अंगात नकरा आणि तुमच्या भावाच्या भाऊजाच्या अंगात नकरा नाही है ना? चालत जायला एवढं नेटच येऊन द्यायचं नाही त्यांनी व. आ
अगं पण देवा धर्माला जाताना गाडी द्यायची असते.
आवा देवा धर्माला जायचं काय नडलं होतं? आ काय नडलं होतं देवा धर्माचं? आ काही जाऊ मरू दे म्हणून गेली या, गेली असेल त्यासाठीच.
तुझं तर मला लय टेन्शन आले बघ. तो घरात लय टेन्शन दिले.
हा घा टेन्शन, तुम्ही टेन्शन दिलं नाही मला.
तू आज सुधरल उद्या सुधरल म्हणलं, तुझं काय सुधराय जात नाही.
आम्ही सुधरतच नाही, मी जशाल तसंच वागणार.
ती डवळ्या शेजारी पवळा गेला वाण नाही पण गुणाला, असं तुझ्या अवस्था झाली.
आम्ही करणार तसं. आ थोबाड कुठे काय गेलत काय चलताय म्हणायला? बुलेटची चावी दे मला, देवाला जायचंय बोलली का? आ एकदा म्हणली चावी दे, नाही म्हणले मी चावी देत नाही, जा म्हणलं चालत. गेली चालत. मला काय उपकार केलं का तिनं? आ एवढं जायचंच नाही देवाला. काय जायची गरज होती? असं कुठल्या देवाला गेले ती? होय, कुठल्या देवाला गेले ती?
हम्म? आता तुला कशी सांगायचं? तू चावी दिली म्हणजे तुला कोण सांगायचं? जाऊ दे, गेली तू लांब गेली ती आता.
लांब गेले म्हणजे सांगा कुठल्या देवाचं नाव काय त्याचं, असं गाव कुठलं?
हा. मलाच माहित नाही.
तुम्हाला माहित नाही? आव तुम्हाला शब्द ना शब्द भाव सांगितल्याशिवाय जात नाही की. आ आणि तुम्हाला माहित कसं नसतं?
अगं तो चावी दडवून ठेवली पण आता किती गाडी बाद व्हायला लागली.
हा होऊ द्या बाद, बाद होऊ द्या.
हा.
तुझा तू सुखी राहणार नाही बघा आता.
ए नाही राहू द्या तुमचं भाव भाऊ जा आता सुखी गेली की फिरायला बोंबलत. आ चालत जाव कशी जाव.
म्हणजे माझा भाव चालत गेलाय, तुला हसू यायला लागलाय ना का?
आम्हाला हसायला येणार की व. <laughs> कसं लावलं निलेश भाऊजी तुम्हाला चालत म्या. बुलेटची चावी ठेवली का नाही माझ्यापाशी? एकच नंबर काम केलंय बघा म्या. आ निलेश भाऊजीला बी कळू द्या की ही पूजा काय चीज आहे ती. हा पूनम, बरोबर आहे का नाही शब्द माझं? आ पूनमला बी कळलं पाहिजे जाव काय म्हणत होती, काय कराय पाहिजे. आ हिला काय वाटतं, जावासारखं बोललं तर घरीच बसावं लागल, नवऱ्यासारखं बोललं तर नवऱ्यासारखं बोंबलत फिराय भेटल. ही गाव ती गाव. आम्ही पहिल्यापासून म्हणती ह्यासने बुलेट कशामुळे घेतले, ह्या गावाला जायचं त्या गावाला जायचं, कशाच तर निमित्त करून, देवाचं निमित्त करून. काय बाई माणसं आहे ती ही. आ आणि जाऊन जाऊन तर जाणार आहे ती कुठं
अग तू आज चावी दिली असती तर तुला सुद्धा बुलेटवर मी नेलं असतं.
कुठं नाही ते बुलेट घेऊन गेल्यावर तुम्हाला घरचीच काम होईल नाही ते.
अग ती तर कुठून आल्यानंतर पुन्हा आपण दोघं गेलो असतो.
आ नाही नाही, तुम्हाला स्प्लेंडर चालवा येत नाही, बुलेटची चावी देऊन मी काय करू तुम्हाला? आ बुलेटची चावी देत नाही आहे मी. हे बुलेट माझी जागेला कुजून जाऊ द्या, मोडून जाऊ द्या, पण बुलेटची चावी काय देत नाही मी. कळलं का तुम्हाला?
अगं इडे चावी दे मला तर दी, त्यांना राहू दे, मला दे.
आ तुम्हाला का बरं कपाट फोडा, फोडा कपाट, बिंदास्त फोडा, फोडा म्हणलंय कपाट.
अगं मला तर चावी दे. अगं आता ती गेली ती, मला चावी दे, मी तू बुलेटवर तुला नेतो फिरवाय.
आव तुम्ही जनावर कोण राखायचं? आ जनावर कोण राखायचं तुम्ही मला फिरवून?
राख की तू जनावर.
हा मग कुणाला फिरवायचा या बुलेटवर तुम्ही? मी जनावर राखून तुम्हाला चावी देऊन एवढी येडी दिसली काय तुम्हाला चावी देते?
अगं माझ्या भावाला तू चावी दिली नाही, माझा भाव तसाच गेला.
जाऊ द्या, तसाच झाला भाऊ तुमचा.
तुला तुला सुख लागणार नाही, देव तुला शिक्षा देणार बघ.
नाही लागू द्या मला सुख. ए देव मला किती बी शिक्षा देऊ द्या, खंबीर आहे मी बी. आ आता या घरातल्या माणसाने दिलेली याला मी खंबीर आहे ना, देवाने शिक्षा दिलेली त्याला खंबीर नसते काय? देवाला बी कळते की कोण वाईट आहे कोण चांगलं आहे ती. आ देवाला बी सगळं माहिती आहे.
15 दिवस झाला त्याला कागद झाकून ठेवलाय.
ए झाकू द्या, नको मला चैन दाखवू.
त्याची चैन बघ, चैन बाहेर तू दाखवूच नाही बघ.
माझ्या गाडीला तुम्ही हातच लावायचा, तुम्ही गाडीला हात लावायचा नाही.
अगं बघ बुलेटची चैन पाक गंजून गेली, कार वाजला
ए जाऊ द्या, ए कार कार वाजू द्या, खरखर वाजू द्या, तुम्हाला काय घेणं देणं आहे गाडीचं? आ तुम्हाला काय घेणं देणं आहे गाडीचं?
ओढ तू दिवसभर ती पाखर राख बघ, ती बाजरी पाखराने यायला लागली.
राग करायचं बसा की पाकड. भावाला भावजाला लावलं देवाचं दर्शन घ्यायला आणि मला इथं पाक राखायला लावताय काय?
बघ इकडे पाखराने पाक खात आणले.
आ हा हा येतं का वरदाय?
पाखरं सुद्धा येत नाही, पाखरू सुद्धा
हा ना की मग मला कुठं नेट आलं या? तुम्हाला बाजरी करून विकायची आहे ना. आ परत अजून तुम्ही जावा भाऊ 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 फिरायला. मी हाय आपली जनावर जित्रा बरा काय.
म्हणजे आम्ही दोघं गेलो तरी फिरायला, तुला वाटतं मला सारखं फिरायला नाही पाहिजे काय?
हा मला कुठं नेलतं तुम्ही व? होय आपण किती वेळा माहेराला गेलो सांगा की माझ्या जोडीनं आपण गेलो सांग किती वर्ष झालं?
म्हणजे घरची सगळी इकावून तुला फिरायला पाहिजे.
नाही ना, तुम्ही नेलं का नाही एवढं सांगा मला माहेराला. औ आव तुम
वाटा वाटा करू नको आता. जनावरांची त्रास बघा. तो माझा भाव गेलाय, मला इथं कर म्हणा.
कर म्हणाय. हा भाव गेला कर म्हणा आता. नाही तुम्ही जा भावाच्या मागं आता बोंबलत मी म्हणते.
दिच्या मिनिटात तुला घेऊन
हा चावी देऊन जाते, पेंढर गाडी घेऊन जा. पेंढर गाडी चावी अगं त्या खोकड्यात, अगं त्या खोकड्यात आहे चावी.
स्प्लेंडर गाडी जुनी झाली आहे का आता?
ओय वा हो का, ती मोठी बुलेट चावी हो का त्या खोकड्यात आहे. पा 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 तुम्हाला काय वाटतं त्या खोकड्यात बुलेटची चावी ठेवली बी मी? एवढी काय एडी नाही मी.
तो कुठे तर पुरून ठेवली असणार.
ए पुरलटे ना कशात ठेवू द्या. कपाट हुडकली चावी गावले गावले का नाही गावले?
नाही गावली.
मग आता तुम्हाला मातीवर का मातीत कुठे जिथं खोरी हुडकत जावा.
या मेंटल पाहिजे आता लागायला नको.
मेंटल बाय दिसते तुम्हाला बी. हा चावी दिल्यावर चांगली दिसेल आहे का नाही मी? पण चावीच देत नाही मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही. किती दिवस मला इनवण्या केल्या मी तुम्हाला, कानातलं घ्या कानातलं घ्या, तेव्हा ही 2 ग्रॅमचं कानातलं आलं मला. आ तुम्हाला मी बुलेटची चावी देना तर राग यायला लागला. आ का बरं देऊ मी तुम्हाला बुलेटची चावी? आ नसते देत मी बी बुलेट चावी देत ना.
अगं तू आता चावी दे, तुला पुढच्या महिन्यात स्कूटी 100% मी आणतो.
100% कशाचे घेताय तुम्ही?
त्याच्या विश्वास ठेव. हा बघ, त्याच्याही विश्वास ठेवू नको, माझ्याही विश्वास ठेव. मला चावी दे, तुला पुढच्या महिन्यात स्कूटी आणणार म्हणजे आणणारच.
माझा मेन म्हणजे कुणावर विश्वास नाही, तुमच्या भावावर नाही की तुमच्यावर नाही विश्वास. कारण तुम्ही बी बुलेटची चावी काढून घ्यायसाठी तुम्ही गोड बोलणार, तुमचा भाव जसा बोलतोय तसा मी बी तशीच करणार. हे आपण चावी देत नाही. ही गाडी माझी जाग्याला कुजून जाऊ द्या. एवढ्या त्यांच्यात मुंग्या होत्या बी पायातनी, जाऊ द्या चालत. स्प्लेंडर गाडी एखादं घेऊन गेला असेल. आ नाही ती स्प्लेंडर गाडी कशी घेऊन जाऊ वाटल?
अगं इतक्या लांब स्प्लेंडर गाडी जाते का सांग बरं?
आ जाते, आधी जात होते, आता जात नाही काय?
स्प्लेंडर गाडी जुनी झाली आहे, जवळजवळ तिला 12 वर्ष झाली घेऊन.
होय 12 वर्ष झाले बरोबर आहे, पण इतके दिवस जात होते ना, आता जात नाही स्प्लेंडर गाडी.
अगं ती जुनी झाली आता, जुनी खटार झाले.
जुनी हा झाले झाले.
आणि इतक्या लांब कुठं घोटाळा झाला, पंक्चर झाली म्हणजे काय करायचं?
हाय त्या इष्टीतच नाही, जाऊ द्या इष्टीनं.
हा बंद कर आता तुझं,
पैशाचा खजिना आहे तुमच्याकडे भावाकड ते.
बंद कर गारण तुझं.
हा कारण नाही माझं बंद होणार. हा भावाकडे पैशाचा खजिना आहे म्हणून भाव बोंबलत फिरतोय देवाचं दर्शन घेत. जिरू दे की त्यांच्या मुंग्या एकदा, तेव्हा कळेल मला.
तुला तुला.
आ होय निलेश भाऊजी, वाटतंय बरं आहे का नाही? मुंग्या कशा जिरते त्या पायाच्या, बिन चपल्या काढून चाला की जरा, मग कळल.